नमस्कार, पत्रकार Hemant Sushila Shriram Joshi. A man known by his company. माणसाच्या सभोवताली जे सवंगडी असतात, मित्र असतात, ज्या पद्धतीची माणसं जमा केली जातात, जमा होतात, त्यावरून त्या माणसाची, त्या नेत्याची, त्या अधिकाऱ्याची, त्या व्यक्तीची, त्या मोहन मोठ्या माणसाची नेमकी ओळख पटते किंवा तो कशा वृत्तीचा आहे, त्याला नेमकं आयुष्यात काय करायचं आहे हे त्या कंपनीवरून आपल्या लगेच लक्षात येतं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यानंतर त्यांनी लगेचच त्यांच्या कार्यालयामध्ये कसे बदल केले, बदल घडवून आणले, त्यावर तुम्हाला सांगण्यापूर्वी किंवा पुढल्या भागात मी त्यावर नक्कीच बोलणार आहे, पण तत्पूर्वी छगन भुजबळांचं एक उदाहरण देतो. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना अर्थातच नुकतेच तुरुंगातून सुटून आलेले छगन भुजबळ अन्न आणि नागरी खात्या अन्न आणि नागरी पुरवठा खात्याचे मंत्री होते. त्यांना मी एकदा भेटल्यानंतर म्हणालो की जर तुम्हाला पुन्हा तुरुंगात जायचं नसेल, भ्रष्टाचारातून बदनाम व्हायचं नसेल, उगाचच मोठी नवी आपत्ती ओढवून घ्यायची नसेल, तर तुमच्याकडे अनवधानानं तुम्ही ज्याला खाजगी सचिव नेमला आहे त्या संतोष सिंह परदेशीला ताबडतोब काढून टाका. मी त्याला अतिशय जवळून ओळखतो, त्याचे अनेक कृत्य दुष्कृत्य मला माहिती आहेत. गणेश नाईक वास्तविक अत्यंत लोकप्रिय, किंवा त्यांचे खाजगी सचिव जेव्हा ते मंत्री असताना सतीश लोखंडे होते, त्यांनी गणेश नायकांचं काम, कार्यालय अतिशय उत्तम पद्धतीनं सांभाळलं होतं. पण सतीश लोखंडे पुढे प्रमोट झाले, प्रशासकीय अधिकारी झाले आणि त्यांच्या जागी या वादग्रस्त संतोष सिंह प्र परदेशी यांना गणेश नायकांनी खाजगी सचिव म्हणून घेतलं आणि त्यानंतर अतिशय प्रचंड अशी लोकप्रियता, त्यातून गणेश नाईकांचा ग्राफ खाली एवढा आला की पुढे ते निवडणुकीत पराभूत झाले आणि आजतागायत ते सत्तेपासून दूर राहिले आहेत. मला वाटतं भुजबळांना माझी भूमिका पटली असावी, सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असावा. त्यांनी लगेचच त्या परदेशीला आपल्या कार्यालयातून हाकलून लावलं, काढून टाकलं.
पण अमुक एखाद्या पुरुषानं चारित्र्य वाईट आहे म्हणून आपल्या बायकोला घटस्फोट द्यावा आणि त्यानंतर दुसरं लग्न केल्यानंतर दुसरी तिच्यापेक्षा जांबाज म्हणजे थेट वेश्या व्यवसाय करणारी निघावी, नेमकं त्याच पद्धतीचं वातावरण किंवा त्याच पद्धतीचा प्रसंग भुजबळांवर ओढवला. म्हणजे भुजबळांनी त्या वादग्रस्त संतोष सिंह परदेशीला कार्यालयातून हाकलून लावलं, पण त्या जागी त्याच्याही पेक्षा अतिशय वादग्रस्त असलेल्या ठरलेल्या त्या दयानंद चिंचोलीकरला खाजगी सचिव म्हणून नेमलं. हाच तो दयानंद चिंचोलीकर ज्याच्या अनेक भानगडी मला माहिती आहेत. किंवा या दयानंद चिंचोलीकरला सुनील तटकरे यांनी ते मंत्री असताना आपल्या कार्यालयातून खाजगी सचिव या पदावरून काढून टाकलं होतं, हाकलून लावलं होतं. तर या पद्धतीनं परदेशी गेले आणि चिंचोलीकर आले. थोडक्यात काय, तर आधीचा व्यक्ती, आधीचा अनुभव बरा होता असं म्हणण्याची वेळ माझ्यावर आली आणि मी कपाळावर हात मारून घेतला. फुटकळ खाजगी सचिव किती मालमत्तेचा मालक असू शकतो त्यावर चिंचोलीकर हे उत्तम उदाहरण आहे. अगदी अलीकडे या दयानंदच्या मुलाचा वाढदिवस पार पडला. त्यानं त्या वाढदिवसानिमित्त आपल्या मुलाला या शासकीय खाजगी सचिवानं आपल्या मुलाला थेट ऑडी गिफ्ट केले. त्याच्या मुलीचं देखील लग्न अगदी अलीकडे पार पडलं. त्या लग्नाचे त्यानं तब्बल अकरा ते बारा ठिकाणी विविध महागड्या ठिकाणी स्वागत समारंभ आयोजित केले होते. त्यानंतर लग्न भलतीकडेच मराठवाड्यात केलं. त्याचा हा लग्नावरचा अफाट खर्च बघून भल्या भल्यांनी तोंडात बोटं घातली. उद्या जर हाच दयानंद चिंचोलीकर दुर्दैवानं थेट मुख्यमंत्री कार्यालयात घुसला, मागे देखील तो एकदा मुख्यमंत्री कार्यालयात होता, पण तिथे कमाईचं साधन त्याला न दिल्या गेल्यामुळे तो तिथून बाहेर पडला आणि भुजबळांना चिकटला, तर मला फारसं आश्चर्य वाटणार नाही. किंवा त्या परदेशी याच्या बाबतीतही तेच घडलं की त्याला भुजबळांनी हाकलून लावल्यानंतर त्याला पुन्हा नव्यानं मोठी संधी मिळाली. तो आजतागायत थेट मुख्यमंत्री कार्यालयात काम करतो आहे, महत्त्वाच्या पोस्टिंगवर आहे, तेथेही त्याचं कमाईचं साधन उत्तम आहे. बघूया, ज्या वादग्रस्त परदेशी याला एकनाथ शिंदे यांनी आपल्या कार्यालयात नेमलं होतं, मी नेहमीच सांगतो की शिंदे हे जर अडचणीत येतील किंवा अडचणीत आले असतील किंवा जर आले तर ते फक्त आणि फक्त त्यांच्या सभोवतालच्या या अशा बदनाम, बदमाश, भ्रष्ट माणसांमुळेच अडचणीत येतील. तिथेच माझा जीव तुटतो. पण करणार काय, जर शिंदेंना या पद्धतीचे नालायक अधिकारी सभोवताली आवडत असतील तर आपण काहीही करू शकत नाही. केवळ सांगण्याचं आपण काम करतो. अमुक एखादं ऐकायचं किंवा नाही ते त्यांना त्याचं ठरवायचं असतं. थोडक्यात काय, तर आता परदेशी त्या मुख्यमंत्री कार्यालयात काम करतोय आणि उद्या त्याच्या सोबतीला दयानंद चिंचोलीकर आला तर मला त्यात अजिबात आश्चर्य वाटणार नाही. आता एका अतिशय गंभीर अशा विषयाला मी हात घालतोय. तुम्ही जर सरकारी नोकरीत असाल, तुम्ही शासकीय प्रशासकीय अधिकारी किंवा कर्मचारी म्हणून जर शासनामध्ये काम करत असाल तर तुम्हाला साधा पासपोर्ट मिळविण्यासाठी शासनाची परवानगी घेणं आवश्यक असते. पण ज्यांच्या कुटुंबांकडे, ज्यांच्याकडे पासपोर्ट्स आहेत त्यापैकी एकानेही शासनाची आजतागायत परवानगी घेतलेली नाही. मित्रांनो, मला आठवतं वीस बावीस वर्षांपूर्वी आपल्या या राज्यातले शासकीय अधिकारी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, कर्मचारी असतील, तर शासनाची परवानगी न घेता त्यांची नेपाळला देखील जाण्याची हिंमत होत नसे. आणि आता या समस्त अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सारे नियम गुंडाळून ठेवले आहेत, कारण त्यांना सरकारची भीती उरलेली नाही. त्यातले असे कित्येक अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी अगदी पुराव्यांसहित मला माहिती आहेत की त्यांच्या जेव्हा केव्हा मनात येतं ते परदेशात जातात, तिथे गुंतवणूक करून येतात आणि एकाच वेळी ते येथे सरकारी नोकरीत असतात आणि तेथे त्यांचा व्यवसाय असतो. निवृत्त झालेले एक प्रशासकीय अधिकारी तर एवढे निर्ढावलेले होते की आपण ज्या पद्धतीनं मु मुंबई पुणे प्रवास करतो त्या पद्धतीनं ते उठसूट नोकरीत असताना, अतिशय जबाबदारीच्या पदावर असताना इंग्लंड अमेरिकेत जायचे, परदेशात जायचे, तिथले व्यवसाय सांभाळायचे, आपल्या कुटुंबालाच तेथे सोडून यायचे. किंबहुना त्यांना झालेली मुलं थेट अमेरिकेत जन्माला आली. किंबहुना त्या त्या वेळच्या मंत्र्याला, त्यांच्या खात्याच्या मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला ते थेट सांगायचे की मी चार दिवस येथे नाही, मला अमेरिकेत जायचं आहे किंवा अन्य एखाद्या देशात जायचं आहे. धाकच उरलेला नाही. कोणीही कुठलाही या पद्धतीचा सरकारी अधिकारी घाबरायला तयार नाही. अमुक एखाद्यानं या सरकारी अधिकाऱ्यांविरुद्ध, प्रशासकीय अधिकाऱ्यांविरुद्ध बंड करण्याचा प्रयत्न केला तर ते बंड हाणून पाडल्या जातं. काही उपयोग होत नाही. कुठल्याही चौकशीचा काही परिणाम त्यांच्यावर होत नाही. बेश्रमांच्या ढोंगणावर झाड उगवलं तर ते सावली झाली असं सांगतात. याच पद्धतीचं या मंडळींचं वागणं असतं. म्हणजे दयानंद चिंचोलीकर पद्धतीचे हे अधिकारी ते कशासाठी म्हणून उठसूट परदेशात जातात याचा कधीतरी विशेषतः मंत्रिमंडळानं, मुख्यमंत्र्यांनी सिरियसली विचार करायला हवा. आणि आता तर थेट देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे. ज्या फडणवीसांची सटकली की समोरचा थेट शरद पवार जरी असला तरी चारी मुंड्याचीत होऊन मोकळा होतो. पुढल्या पाच वर्षात फडणवीसांनी त्या मंत्रालयातली, शासकीय कार्यालयातली थोडीफार जरी घाण साफ केली तरीही त्यांचे मी अगदी जाहीर पाय पकडेल. मित्रांनो, एकदा का अमुक एखादा सरकारी कर्मचारी किंवा अधिकारी निवृत्ती झाला निवृत्त झाला तर त्यांना घरी जायचं असतं. पण या मंत्रालयामध्ये शेकडोनं असे त्या बेग, कुलकर्णी, साळवे पद्धतीचे अधिकारी आहेत, ते त्या राज्य शिष्टाचार विभागामध्ये आहेत. असे कितीतरी विभागामध्ये या पद्धतीचे कर्मचारी निवृत्तीनंतर देखील नियमबाह्य पद्धतीनं पगार घेत आहेत, नोकरी करत आहेत. उच्च न्यायालयाचे सक्त आदेश आहेत की निवृत्तीनंतर कुठल्याही कर्मचाऱ्याला पुन्हा नोकरीवर घेण्यात येऊ नये.
पण तरीही सारेच निर्ढावलेले आहेत. कोणीही कोणाला घाबरत नाही. ज्याला जे सापडेल तो ते मिळवून पसार होतो, अशी या राज्याची दयनीय अवस्था आहे. फडणवीसांनी त्यांना त्यांची जागा दाखवून देणं गरजेचं आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.